जागतिक संधिवात दिवस. आयुर्वेदाच्या मदतीने घेऊया आपल्या सांध्यांची काळजी. आयुर्वेदिक औषधे, पंचकर्म उपचार, योगासने व व्यायाम यांच्या मदतीने आपण सांध्यांचे आरोग्य उत्तम राखू शकतो. सांध्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी पाहूया काही उपयुक्त टिप्स. वातशामक तेलाने सांध्यांना मसाज करावा. गरम पाण्याच्या पिशवीने शेकावे. त्यानंतर दहा मिनिटांनी गरम पाण्याने अंघोळ करावी. आहारात पुढील घटक पदार्थ जरूर असावेत. दूध, खारीक, बदाम, काळ्या मनुका, सुके अंजीर, काळे तीळ, डिंक, खोबरे, अहळीव, खसखस, राजगिरा लाडू, डाळी, हिरव्या पालेभाज्या तसेच मोसमानुसार ताजी फळे. दररोज नियमित व्यायाम करावा. सूक्ष्म व्यायाम, चालणे, योगासने, प्राणायाम यांचा उत्तम फायदा होतो. रोज सकाळी कोवळ्या उन्हात बसावे. सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मणक्याचे त्रास असलेल्या व्यक्ती, त्याचबरोबर वय वर्ष पन्नास व पुढील स्त्रियांनी योग्य वेळी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला नक्की घ्यावा. जागतिक संधिवात दिवस. सांधेदुखीसाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन आजच घ्या.